केंद्र सरकार घर तेथे नळ पाणी पुरवठा अशी महत्त्वाकांक्षी योजना राबवित आहे, परंतु योजना राबविणाऱ्या यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी गंभीर दिसत नाही असा अनुभव नेहमीच येतो. असाच काहीसा अनुभव धुळे तालुक्यातील सोनगीर येथील ग्रामस्थांना आला. सोनगीर येथे पाणी पुरवठा करण्यासाठी जलकुंभ आहे. सोनगीर किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्यांलगत हा जलकुंभ आहे. अलीकडे या जलकुंभाजवळ नवीन जलकुंभ उभारण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे कामगारांकडून वापरात असलेल्या जलकुंभाचे झाकण उघडे राहिले. त्यामुळे या जलकुंभात डुक्कर पडले. गेल्या काही दिवसांपासून जलकुंभाच्या परिसरात दुर्गंधी येत होती. आषाढी एकादशीच्या दिवशी दुर्गंधी वाढल्यामुळे काही तरुण जलकुंभाच्या दिशेने गेले, तेव्हा त्यांना जलकुंभात डुक्कर मृतावस्थेत आढळले. विशेष म्हणजे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी या जलकुंभातून गावाला पाणी पुरवठा झाल्याचे सांगण्यात येते. या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे गावातील अत्यावश्यक सेवेबाबत फारसे गंभीर नसतात, त्यामुळे त्यांच्या विरोधात जिल्हा परिषद प्रशासनाकडे ग्रामस्थांना घेऊन आपण तक्रार करणार आहोत. प्रशासनाने त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिनेश देवरे यांनी केली आहे.
सोनगीर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्या दुर्लक्षामुळे सोनगीर गावातील जुनी पाण्याची टाकी, या टाकीमध्ये पाण्यात डुक्कर हे बऱ्याच दिवसापासून पडलेले असताना लोकांना रोज दैनंदिन पाणी सोडत होते. त्या टाकीच्या मधून दुर्गंधी येत होती परिसरातील लोकांना. त्यांच्या लक्षात आल्यामुळे लोकांनी त्या टाकीत बघितले असता त्यात डुक्कर होते असे ते दिसले. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व लोकांना ते पाणी एक दिवस अगोदर सोडण्यात आले आणि त्यानंतर आष आषाढी एकादशी दिवशी पाणी मधून ते डुक्कर काढले. संबंधित ग्रामसेवक प्रवीण ठाकरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. लोकांच्या आरोग्यास काही कमी अधिक झाल्यास सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांची राहील.